नमस्कार, परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर आज बघा, मी जो काल व्हिडिओ बनवला होता तर त्याच्यामध्ये आरीवर्क करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता. आणि आज बघा मी वर्क करायला सुरुवात केलेली आहे. तर मी ब्लाऊज पूर्ण केल्यावर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे की मी वर्क कसं केलेलं आहे. तर आज माझं वर्कचं काम चालू केलेलं आहे, जवळपास आता मी अर्धा एक तास झालेला आहे. तर आता इथं बघा मी अगोदर सुरुवातीला काय केलं, हे बघा हे अशा मी लेस टाकून घेतल्या. मी अगोदर अस्तर हे जॉईंट करून घेतलं होतं, मी काल व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि बघा इथं मी ह्या लेस अशा चिटकून घेतलेल्या आहेत मण्याची आणि ही स्टोनची पण. आणि नंतर बघा हे असे स्टोन पण चिटकवले आणि जी मी ही दाबटीप मारली होती तर मी हे चिटकवल्यानंतर मी ती काढली, असं हे रिकामं केलं. आणि आता याच्या साईडने बघा हे अशा आपल्याला 16-16 मणे, तर बघा हे इथं हे असे स्टोन चिटकवलेले आहेत. आता ह्याला जवळपास 5 ते 6 तास झालेला आहे. हे स्टोन चिटकून मी हे सुकायला ठेवलेलं होतं. आणि नंतर बघा हे मी असे 16-16 मण्याची अशी माळ ओवून घेतली दोऱ्यामध्ये आणि त्याला 2-3 गाठी मारल्या. आणि आता नंतर काय करायचं बघा, हे जे स्टोन आहे तर ह्या स्टोनच्या साईडने आपल्याला हे चिटकवण्यासाठी असा हे जी फेविकॉल आहे तर हे आपल्याला असं साईडने थोडं थोडं अगोदर असं लावून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं, ही जी आपण 16 मण्याची जी माळ आहे बनवलेली तर ती बघा ही अशी चिटकवायची. आणि नंतर आपल्याला पूर्ण पॅक करण्यासाठी परत सुई दोऱ्याने याला 2 3 3 4 4 मण्याच्या अंतरावर असे डाच घ्यायचे, म्हणजे एकदम पॅक होतंय. आणि हे आता वाळल्यानंतर हे अजिबात निघत नाही, काही नाही, एकदम पॅक बसतंय. आणि हे बघा इकडे मी ह्या स्टोनच्या बाजूने बघा पूर्ण इकडची माझी ही बाही मी पूर्ण, तर बघा इथं मी ही पूर्ण बाही तयार केलेली आहे. आता परत जी ह्या रेषा मारलेल्या आहेत तर याला कसं मला आणखी मण्याच्या माळा अशा चिटकून घ्यायच्या आहेत आणि सुई दोऱ्याने अशी नंतर मी परत पॅक करणार आहे. तर बघा किती छान असं हे आपल्याला घरच्या घरी आरीवर्क करता येतं. तर मी पूर्ण झाल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर आज म्हणलं चला थोडासा आपला व्हिडिओ म्हणजे वर्क करताना थोडासा व्हिडिओ बनवावा आणि तुमच्याशी शेअर करावा. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर Kirtis recipe and vlog चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.